जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे एप्रिल 21 रोजी भगवान वर्धमान महावीर यांची जयंती साजरी करण्यात आली असून, जैन धर्माचे 24वे आणि शेवटचे तीर्थंकर भगवान महावीर यांच्या जयंती स्मरणार्थ हा दिवस साजरा करण्याची परंपरा आहे. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 13व्या तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. भगवान महावीर यांचा जन्म इ.स. पूर्व 599 मध्ये वैशाली, आज बिहारमध्ये, येथील क्षत्रिय राजघराण्यात झाला होता. त्यांना लहानपणापासूनच अध्यात्म आणि तत्त्वज्ञानाची आवड होती. वयाच्या 30व्या वर्षी त्यांनी घर सोडले आणि तपश्चर्या आणि आत्मज्ञानाचा शोध सुरू केला. अनेक वर्षांच्या कठोर तपश्चर्येनंतर 527 BC मध्ये त्यांना ज्ञान प्राप्त झाले आणि ते महावीर म्हणून ओळखले जाऊ लागले. भगवान महावीरांनी अहिंसा, सत्य, अस्तेय आणि ब्रह्मचर्य या पंचशील तत्वांचा उपदेश केला. त्यामुळे भगवान महावीर यांच्या जयंती म्हणजे जैन समाजाच्या सर्वात मोठा सण मानला जात असतो. यासाठी सर्व जैन समाज एकत्र येत महावीर जयंती साजरा करत असतो. त्यानिमित्ताने आज नंदुरबार शहरातून जैन समाजाच्या वतीने भव्य भगवान महावीर जैन यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत जैन समाजाचे धर्मगुरू, समाज बांधव, महिला, पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मिरवणुकीत नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांनी देखील हजेरी लावली आणि या मिरवणुकीत सहभाग घेऊन मिरवणुकीत आवर्जून उपस्थित राहिल्यात आणि जैन समाजाच्या लोकांना भगवान महावीर जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्यात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.